मी मनीषा तुम्हा सर्व मैत्रिणींचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लाऊजला हुक कशा पद्धतीने लावायचा. मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगणार आहे. हे पहा, मी हे हुक घेतलेले आहेत. हे पहा, हा ब्लाऊज आहे. हे पहा, ही हुक पट्टी आहे इकडच्या बाजूची, कशा पद्धतीने सुद्धा लावायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. त्याचासुद्धा मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे. हे पहा, इकडच्या बाजूचे हे लुक केलेले आहेत आपण. हे पहा, अशा पद्धतीने पकडा एकावरती एक. हे पहा, बघू शकता. हे पहा, ही पट्टीसुद्धा आपली समान शिलाईमध्ये करताना कशा पद्धतीने समान करायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. हे पहा, असं पकडा, व्यवस्थित आहे, बघू शकता हे दोन्हीसुद्धा. आता इथे काय करायचं आहे, हे पहा, हे लुक केलेले आहेत, हे मार्किंग आहे बघा. सर्वात आधी तुम्हाला दिसण्यासाठी हे मी मार्किंग करून घेतलेलं आहे, बघू शकता. हे पहा, आता हेच मार्किंग काय करायचं, हे पहा अशा पद्धतीने पकडा तुम्ही. हे पहा, खूप सोपं आहे. हे पहा, इथे मार्किंग करून घ्या, एक इथे एक मार्किंग करून घ्या, एक इथे एक मार्किंग करून घ्या, जेणेकरून हे समान मार्किंग होऊन जाईल. हे पहा, अशा पद्धतीने मार्किंग थोडंसं डार्क करते जेणेकरून तुम्हाला ते समजायला सोपं जाईल. हे पहा, समान मार्किंग अशा पद्धतीने ठेवून करायचं आहे, एकदम समोरासमोर होऊन जातं ते. आता इथे काय करायचं आहे, दोरा ओवून घ्यायचा आहे. असा चार पदरी दोरा ओवून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथं पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे, एक गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे काय होतं निघत नाही, त्यासाठी एकदम पॅक करून घ्यायचं आहे इथे. हे पहा, अशा पद्धतीचा मी चार पदरी दोरा ओवून घेतलेला आहे. हुक लावण्यासाठी नेहमी चार पदरी दोरा घ्या तुम्ही. हे पहा, इथे हुक आहे बघा. हे पहा, हुकसुद्धा चेक करून घेत जा तुम्ही, व्यवस्थित घेत जा. हे पहा, आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हे पहा अशा पद्धतीने हुक ठेवायचा आहे ह्याच्यावरती. हे पहा, ह्या हाताने पकडायचं आहे अंगठ्याने अशा पद्धतीने. आणि हे पहा, ही आहे ना, ही पट्टी आहे आपली, ह्याच्या खालून दोरा अशा पद्धतीने घ्यायचा आहे. म्हणजे जरी ही गाठ असेल ना शेवटी मारलेली आपण, ती आतमध्ये जाते, वरती दिसत नाही. हे पहा, अशा पद्धतीने हे पहा पूर्ण ती आतल्या बाजूला गेली, बघू शकता. हे पहा, आता इथे काय करायचं आहे, हे पहा अशा पद्धतीने पुन्हा एकदा त्याच्यातून आपल्याला अशा पद्धतीने एकदा सुई ओवून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता ह्या बाजूला पण हे पहा अशा पद्धतीने सुई सुई ओवून घ्यायची आहे ह्याच्यातून, दुसऱ्या ह्याच्यातून थोडंसं म्हणजे ते पॅक होऊन जाईल. हे पहा अशा पद्धतीने. आता पुन्हा एकदा ह्याच्यातून सुई ओवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा, इकडच्या बाजूने घ्यायची आहे एकदम, हे परत इकडच्या बाजूने घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने खालची बाजू सर्वात आधी व्यवस्थित आपली पॅक करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित. आता इकडची बाजू हे पहा, पण पुन्हा ह्या बाजूने पॅक करून घ्या थोडंसं. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा पूर्ण पॅक होऊन जातं, हलतसुद्धा नाही बघा, वे व्यवस्थित एकदम ते पॅक होऊन जातं. आता वरच्या बाजूला काय करायचं, हे पहा अशा पद्धतीने.
हे पहा, हा दोरा ह्याच्यातून अशा पद्धतीने घ्यायचा आहे. पुन्हा एकदा हो आपल्याला ह्याच्यातून अशा पद्धतीने हे पहा, पुन्हा एकदा ह्या हुकामधून असा दोरा वरती घ्यायचा आहे आणि सुईच्या साहाय्याने हे पहा अशा पद्धतीने हे पहा, म्हणजे ते हुक पूर्ण आपलं पॅक होऊन जाईल. आता काय करायचं हे पहा, इथून परत दोरा घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने सुई वळून हे पहा इथून आणि इथे थोडंसं हे पहा अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचं आहे. म्हणजे तो ते हुक ना एकदम पॅक होऊन जातं, निघतसुद्धा नाही आहे. हे पहा अशा पद्धतीने दुसरंसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे पहा ह्याच्यावरती ठेवा. हे पहा जास्त असं वरती पण घेऊ नका. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं खाली, जास्त असं वरती पण घ्यायचं नाही. हे पहा थोडंसं खाली घ्यायचं आहे. हे पहा आता इथून दोरा ओवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने नॉर्मलमध्ये लूज ठेवा, जास्त पण लूज ठेवू नका आणि जास्त पण असा खेचू नका, व्यवस्थित घ्या अशा पद्धतीने. आता सर्वात आधी ही साईड एक पॅक करून घ्या. पुन्हा एकदा ह्या बाजूने थोडंसं म्हणजे जेणेकरून खालची साईड थोडीशी पॅक होऊन जाईल, म्हणजे ते हलणार नाही आहे. हे पहा अंगठ्याने काय करा, हुक पकडा असं. हे पहा इकडची बाजू आता सर्वात आधी पॅक करून घ्या. हे पहा वरच्या बाजूला थोडंसं अशा पद्धतीने. आता खालच्या इकडच्या बाजूला हे पहा इथून घ्या, ह्या बाजूने थोडंसं, म्हणजे पूर्ण हुक आपलं पॅक होऊन जातं, नाहीतर लगेच निघून जातं बघा. हे पहा अशा पद्धतीने हे पहा बघू शकता. हे पहा खूप व्यवस्थित पॅक झालं. आता वरच्या पण बाजूला हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यातून दोरा घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने पुन्हा एकदा ह्याच्यातून दोरा घ्यायचा आहे, म्हणजे ते जेणेकरून पूर्ण आपलं हे पॅक होऊन जाईल. हे पहा अशा पद्धतीने एकदम पॅक होऊन जातं बघा. आता नंतर थोडंसं इथे पण एक गाठ द्या दोऱ्याची आणि खालच्या बाजूला घ्या. हे पहा इथून हे पहा अशा पद्धतीने आणि इथं सुद्धा एक थोडंसं पॅक करून घ्या, म्हणजे हे हुक ना पूर्ण पॅक होऊन जातं. हे पहा अशा पद्धतीने. आता इकडच्या बाजूसुद्धा तुम्हाला मी लावून दाखवते. हे पहा अशा पद्धतीनेच हुक फक्त व्यवस्थित चेक करून घ्यायचा. हे पहा इथे सुद्धा लावायचं आहे, अंगठ्याने पकडा. हे पहा अशा पद्धतीने इथे इथून ओवून घ्या आधी सर्वात आधी, म्हणजे खालची बाजू पूर्ण होईल, थोडं थोडं इकडच्या बाजूला थोडं इकडच्या बाजूला थोडं, म्हणजे खालची बाजू पॅक झाली ना म्हणजे हलत नाही. हे पहा आता इकडचं थोडंसं पॅक करून घ्या पूर्ण, इकडच्या बाजूने घ्या थोडंसं दोरा ओवून. हे पहा अशा पद्धतीने म्हणजे ते पूर्ण पॅक होऊन जातं बघा, निघतसुद्धा नाही. नाहीतर कधी कधी काय होतं पटकन हुक निघून जातं.
हे पहा, हे पूर्ण पॅक झालेलं आहे. आता वरची बाजू त्याच पद्धतीने हे पहा अशीच घ्यायचं आहे दोरा. हे पहा अशा पद्धतीने इकडच्या बाजूने आणि हे पहा इथे पॅक करून घ्या. आता हे पहा पुन्हा एकदा कपडा पूर्ण सापडला पाहिजे. सुई हे पहा खालून घ्यायची आहे थोडीशी ह्याच्यातून ह्याच्यातून हा कपडा पूर्ण सापडला पाहिजे ह्याच्यात, तेव्हा ते कपडा खालच्या सहित हा पॅक झाला पाहिजे. हे पहा बघू शकता, हे पहा ह्याच्यासहित हा कपडा पॅक झाला पाहिजे. इथे सुद्धा बघू शकता तुम्ही, हे पहा जेणेकरून ते हुक निघणार नाही, पूर्ण कपडा आपला पॅक. तोच कलरचा दोरा वापरा म्हणजे तो दिसणार सुद्धा नाही ह्या बाजूला. इथे अजून एकदा हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करा, हे पहा थोडंसं इथे पॅक करून घ्या आणि इथे खालच्या बाजूला सुद्धा एकदम व्यवस्थित पॅक करून घ्या जेणेकरून ते निघणार नाही. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करा, दोरा संपलेला आहे, थोडंसं वरती कट करा, जास्त पण असं खाली कट करू नका, थोडंसं वरती कट करा. हे पहा अशा पद्धतीने. जरी दोरा संपला तरी अशा पद्धतीने थोडंसं वरती कट करा, नाहीतर बरोबर असं कट केलं तर लगेच निघून जातो, त्यासाठी थोडंसं वरती कट करा. हे पहा आता इथलं हुक लावलेलं आहे मी, दोरासुद्धा सुईमध्ये हे पहा चार पदरी घेतलेला आहे, थोडाच राहिलेला आहे दोनसाठी म्हणूनसाठी थोडाच घेतलेला आहे. हे पहा इथे सुद्धा मी गाठ मारून घेतलेली आहे. हे पहा अशा पद्धतीची एकदम पॅक होऊन जाते बघा. हे पहा अशा पद्धतीने गाठ मारून घेतलेली आहे. आता इथे हुक लावून घ्यायचं आहे. हे पहा थोडंसं खाली घ्यायचं, जास्त वरती पण नाही, वरती असं घेऊ नका, व्यवस्थित अशा पद्धतीने. आता हे ओवून घेतलेलं पुन्हा मी ह्याच्यातून घेते खालून, हे अशा पद्धतीने, म्हणजे ती गाठ ना पूर्ण आतल्या बाजूला जाते, वरती दिसत नाही, ते दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. हे अशा पद्धतीने सर्वात आधी हे पॅक करून घेऊया खालच्या बाजूचं, म्हणजे जेणेकरून हुक हलणार नाही. हे पहा अशा पद्धतीने आता इथे पॅक करून घेऊया. इकडची पण बाजू हे पहा अशा पद्धतीने. आता हे पहा ह्या बाजूला थोडंसं पॅक करून घ्या, इकडच्या पण बाजूने. आता इकडच्या बाजूने थोडंसं पॅक करून घ्या. आता हा दोरा हे पहा अशा ह्याच्यातून ओवून घ्या. हे पहा इथे पॅक करा. आता खालचा कपडा सापडला पाहिजे याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. पहा खालचा कपडा सापडला ना हुक तुमचं इतकं पॅक होऊन जाईल तर निघत नाही बघा पटकन. हे पहा खालचा कपडा सापडला पाहिजे त्याच्यामध्ये. हे पहा इकडच्या बाजूसुद्धा बघू शकता सापडला पाहिजे, त्यासाठी हुक ना एकदम तुम्ही इथे पॅक करून घ्या. आता इथे सुद्धा एक हुक लावायचं राहिलेला आहे, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने ठेवा, शेवटचं राहिलेलं आहे. जास्त इकडे पण घेऊ नका, असे बरोबर मार्किंग आहे ना त्या मार्किंगवरती घ्या आणि जास्त असं वरती पण घेऊ नका, व्यवस्थित अशा अंगठ्याने पकडा. हे पहा अशा पद्धतीने ओवून घ्या, थोडंसं लूज ठेवा, एकदम टाईट पण घेऊ नका इथे.
अशा पद्धतीने खालची बाजू ना सर्वात आधी पॅक करून घ्यायचा. इथे खालच्या बाजूला तो खूप महत्त्वाचं असतं, तिथे हुक बघा इथे व्यवस्थित पॅक करावं लागतं आपल्याला, नंतर तिथून लगेच निघून जातं किंवा वरच्या बाजूने सुद्धा निघतं कधी कधी. सर्वात आधी ही खालची बाजू पॅक करून घ्यायची असते, त्यासाठी हे पहा इकडच्या बाजूने घ्या आता. हे पहा तर इकडची बाजू आता वरच्या बाजूला आपल्याला पॅक करायचं आहे. कपडा सापडला पाहिजे खालचा, तेव्हा ते हुक एकदम पॅक होऊन जातं. खालचा इथला कपडा सापडला ना ते मग पॅक बसून जातं, निघत नाही बघा. हे पहा अशा पद्धतीने झाली ही सुद्धा खा खालची बाजू दोन्ही सुद्धा पॅक झाल्या. आता इथे हे पहा ह्याच्यामधून सुई घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने हे पहा, जेणेकरून ते आपलं पूर्ण पॅक होऊन जाईल. हे पहा अशा पद्धतीने हे पहा ह्याच्यामधून घ्यायची आहे सुई. हे पहा आणि इथे मग पॅक करून घ्या. हे खूप महत्त्वाचं आहे. शेवटीसुद्धा हुक बऱ्याच वेळा निघून जातं किंवा इथली पट्टीसुद्धा बऱ्याच वेळा निघून जाते. कटोरी ब्लाऊजमध्ये आपलं तसं होतं बघा बऱ्याच वेळा. हे पहा इथे पूर्ण पॅक करून घ्या आणि दोरा थोडा हे पहा अशा पद्धतीने थोडासा नॉर्मल किंचित असा वरती कट करून घ्या, जेणेकरून तो आपलं हुकसुद्धा एकदम व्यवस्थित बसून जाईल. हे पहा पूर्ण पॅक होऊन जातात, ते निघत नाहीत पटकन आणि जास्त वरती पण घेऊ नका, अशी व्यवस्थित लावून घ्या. हे पहा आपलं हुक लावून झालेलं आहे एकदम व्यवस्थितमध्ये आणि समोरासमोर सुद्धा लागले जातात असं मार्किंग करून घ्या, जेणेकरून हुकसुद्धा आपलं समोरासमोर लागलं गेलं पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने, नाहीतर काय होतं वरती खाली झाल्यावरती दिसायला सुद्धा ते व्यवस्थित वाटत नाही. त्यासाठी मार्किंग अशा पद्धतीने समोरासमोर करा, नंतर ते हुक लावून घ्या, ते दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसतं. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.